दोघं मारून दे.
मी काय तर केलंय का?
ए मुलगी आहे, पागल आहे. दोघीला पाहिजे.
बघ, मी काय नाही केलं ना. मी काय तर केलंय?
की काय की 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 एवढं तुम्ही टक्कर
कुणाला शपथ देते?
तुला दादाला गी.
होय.
काय काय आता पण करायला लागला लढला पोलीस नेता तुला माहिती.
मी रडत नाही.
आई की की नाही हाय
काय बोलते काय तुला तर कळतंय का?
काय अगं मना काढायला नुसता का वेळ लागला तू?
पाणी.
पाणी काय त्याला तुम्हाला कुठे नाही जाऊते बाबा. तिथे पाल आहे ना, काय होते पाल आहे ना, काय होते मग पाल ना,
मग मी इथं बाहेर, मी बाहेर बसलोय ना.
पाल आहे ना.
आहे ना.
मग सांगलं ना तुला आता म्हणून पागल.
मी जात नाही आत.
आज पाला म्हणून सांगितलं ना जाऊची मी नाही सांगितलं.
मग ऐक, मग सांगितलं, ऐकलं ना.
इथं सर तुझा एवढं.
तुझ्या तर काय झालं तुला आगाऊपणा करायला?
आय पोरगी आहे काय अगं गेली पोलीस नील तुला पोते घालून.
मी पोलिसाला मार देईन.
माझे पोलीस काकी मला ते कागा पण करते पोलीस. ए काय की बोलत आहे का करायला
तुझं तोंड दुखतंय का नाही बोलून बोलून?
काय काय बोलले काय
वैताग दिले बबे, तू खरं वैताग दिलाय बघ.
ए काय आवडला
मी नाही ओरडली काय?
गब्बस.
सॉरी.
काय झालं?
बबे, तू वैताग दिलायस.
ए काय नाही?
तू त्रास देती, तू आगाऊपणा करतीस, तू आगाव आहेस.
ए काय काय
तू मारलीस,
तू
ए काय झालं?
तू ओरडालीस.
बोट काय झालं ते टीव्हीला?
मला इथं चाकू लागलाय.
चाकू चाकू आणि घेतला पुन्हा.
तू आगाव आहेस.
नाही आगाऊ. ए काय आहे की काय काय झालंय?
तोंड दुखत नाही बाळा तुझं बोलून?
ओरडून ओरडून बाळा तोंड दुखत नाही का?
दरफूल आपले बदेशा का आपला मारतो पूर्ण. काय नाही
किर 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 तू करते. वैताग दिलाय, वैताग दिलाय. तुझा जीव कोण खाते? तुझा जीव खाते कोण? तूच वरडाली, तूच वरडाली. मी हळू बोललोय ना.
काय सुद्धा करत नाही कौकी.
मग आईला सांग.
पागल आहे
कोण?
आई.
होय, बर बर.
आई पागल म्हणलं तर की काय पागल आहे.
आई पागल आहे. ओके, ठीक आहे.
काय करत नाही तिला.
बर बर
बघ
बर बर, असू दे.
आज बघ काम करत आहे. अंग पण करते नुसती नुसती पागल आहे.
बबडे, तू आईला पागल का म्हणली?
आई अगं म्हणालती का पागल म्हणली की काय झालं?
बर,
काय नाही पागल की काय काय आहे काय काय झालंय म्हणलं तर पागल आहे म्हणलं.
ओके.
ती काय करायला काय माहित, ती
पण आई काय म्हणली माहित आहे?
पागल.
आई म्हणते Babdi पागल आहे म्हणते.
खरं babadi तू पागल आहे?
पागल आहे आई. आई काही आगं नाही हे खुशी शिवली आहे नुसती.
तू पण पागल आहे.
मी नाही पागल. आई नाही पागल, आणि ते पागल. आई काय काय केली काय आहे?
तू लय किरकिर करती.
आई काही पिडती दुसरी. आई बोलती, आई पिडते, आई की गपच की जरा.
मग मी गप्पच बसले की.
मग चोप गप पाहिजे.
मी जेवायला की.
चोपेवर देऊन देऊन काय वाढाला.
मी गप्प बसले की.
चोपेवर बस.
मी जेवायला की.
चोपेवर दे नाही.
जेवताना खाली बसायचं असते.
आई ती खाली बस. इथे बस. इथे मग लागतंय. बस इथं.
तिथं सांडल्यावर घाण होते.
मी कशी बसली इथं?
मग तू कुठं जेवायला लागले? मी जेवायला लागले ना.
मग आत बस.
आत एसी नाही, गरम होते.
मग इथे बस.
तिथं घाण होतंय.
मग इथे बस इथेवर.
उशीर बसायचं नसते.
मग ताटा बस.
ताटात पण बसायचं नसते.
बाळा वांगो बस.
बाळाचं पाय मोडल, मग रडल.
मरू दे. मग हे पाहिजे ना की त्याला.
कुठला?
ये मला
आणि तुला पाय नको?
दुसरा आणून नाही तर
कुठनं आणते?
दुकान आणते की पुढच्या.
दुकानात मिळत नसते. नसते दुकानात. एकच पाय असते, एकदा तुटला की दुसरा बसत नसतंय.
दोन असते, एक पाच.
हा,
पाच दोन नाही, एक एक पेटी घेते. एक एक काय झालं वाढलेला.
तू आज कुठे गेलती दिवसभर फिरायला?
खुला खुला
स्कूलला? कुठे गेलती?
खुला.
स्कूल.
हा, ही माझी खुला आहे.
बर, ओके. आणि कुणा संग गेलती?
आधी ते माझ्या
मग काय सांगितलं मॅडम शाळेत?
शाळेत काय सांगितलं म्हणून सगळे आणि काय वाजवली पुढं तिथे मला सायला आहे.
हा.
मग तिथे सायला माझी. मग काय सोडती मसायला. मग सोडून जाते साय सोडल्यावर.
मग तुला मॅडमनं काय विचारलं होतं?
मॅडम ना 2 ते 3
हा, काय 2 ते 3
4 5 6 शिकवलं.
हा हा हा, ओके ओके ओके.
आई का
कोण किरकिर केलं?
अगं पाय
कळतंय तिला, कळतंय कोल्हा येऊन ऊस खाते. म्हातारी लपून बघते कोण ऊस खाते. तिला कळते कोल्हा रात्री येऊन काय करते, ऊस खाते. मग म्हातारी काय करते मग एक दिवशी इकडल्या शेतात जाते, दिवसा कांदा आणते, कांदा कापते आणि सगळ्या ऊसात टाकते. काय करते?
सर्व टाकते.
काय टाकते ऊसात?
बारीक करते मग खायला.
कांदा कापून ऊसात टाकते.
मग कांदा डोळे जाते मला.
मग काय करते? कांदा कापून ऊसात टाकते आणि झोपायला जाते. हां, रात्र झाली की झोपायला जाते. परत कोल्हा येतो ऊस खायला. ऊसात ऊस खायला जाते कोल्हा, पण ऊसात काय टाकलेलं असतंय?
कांदा खाल्ला,
कांदा टाकलेला असतंय. मग कांदा टाकलेला असते, कोल्ह्याच्या डोळ्यात काय येतंय?
कांदा पाणी
पाणी. कोल्ह्याच्या डोळ्यात आग पडते. हां, पाणी येते. मग कोल्हा
कांदा पडलो डोळे केलं कावळ्याला.
कोल्ह्याच्या कोल्ह्या कावळा कुठून आणलीच? मग कोल्हा रडत बसते तिथं, डोळ्यात आ असं रडत बसते कोल्हा. मग म्हातारी काठी घेऊन येते मागणं, ते माझा ऊस खातो, माझा ऊस खातो म्हणून मार मारते कोल्ह्याला, बका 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 मारते कोल्ह्याला, ऊस खातो म्हणून.
हॅलो बुकते
हा, बुक्की घालते, काठीने मारते.
मी मोठी काटे आणलं पण
हा,
मग मोठी काटे आणलं नाहीये.
म्हातारीकडे असते.
मी काय करू?
अगं म्हातारीकडे असते की काठी,
मग मी काय करू?
तू बघत बस.
मग काय करू मी?
आ, संपली गोष्ट, काय करायचं ना आता, गप्प बसायचं.
काय काय करू मी? मग मी काय करू?
अगं गप्प बस,
मी आता काय करू?
काय करू नको आता, गप्प बस. आता डोळे झाकून झोप आता तू.
काय करू?
आता उशीवर झोप आता तू.
कसं झोपू?
असं झोप उशीवर असं.
कुठं? कसं कसं? पागल पागल
हा, पागल नाही, डोळा झाकून झोप उशीवर, उशीवर उशीवर.
कुठं?
मंद मंद आहे. येडी फुटली पोरगी, येडी पोरगी. नको.
काय झालं?
कुठं जाऊ मी?
हिची कपडे आहे की तुझी? काय की काय झालं वाटला?
मी कधी ओरडलो? मी नाही ओरडत.
काय झालंय तुला?
मला नाही, तू मी कुठं, तू कावली ना मला?
काय झालंय? काय आहे? काय तुझी लागोती काय आहे?
कोण आगाऊपणा केलं? कोण केलं आगाऊपणा? तू केली ना?
काय झालं की माहेरी कामडती काची ओ काय झालंय?
काय नाही.
आ?
काय नाही.
सप्ता दिन.
सॉरी.
ही फुल घे.
Okay, thank you.
टाकू नकोस कुठं, हळू नकोस, हळू नको. टाकते घे खाली.
तुला दिलंय ना.
तो मला नको, तुला लावडे हॅपी बर्थडे करायला. काय टाकते खाली? मारते तरी फुल टाकू नको कुठं. ऐ, काय झालंय?
मला नको, मला नको, मला नको.
आ?